हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत का सगळे? तर भावा बहिणींनो काय तुम्हाला सांगायचंय, माझ्या डोक्याच्या गोळ्या संपल्या त्या मेंदूच्या. इतकं जे डोकं दुखतंय माझं कालपासून, मला काही समजाना मी काय करू काय नाही ती. रात्री तर रात्रभर मला झोप नाही. आता तुम्हाला सांगते, आव्या ही झोपली पण मला रात्रीभर झोप येत नव्हती, इतकंच माझं डोकं दुखत होतं. भावा बहिणीनं काय सांगायचं तुम्हाला. तर चला आज <coughs> त्यात नरड बी झालंय माझं, घसा बी बसलाय माझा पूर्ण, त्यामुळं मला हेच व्हाय नाही. <coughs> पोरानं स्टँड मोडून ठेवलं, ते मोबाईल सारखाच पडतोय, <coughs> हसतोय अजून काय हसतोय त्या त्यालाच पडतोय. रातभर झोप नाही डोक्यानी, <coughs> खोकला सर्दीन पाणी लय डेंजर आहे इकडचं. सकाळ सकाळ पहिलं म्हणलं दवाखान्यात जावं, इथं साडे दहा वाजल्या ते नवरीसारखा ह्याला नटायला लागतंय. कवाची काय अरे उरक आव्या, अरे उरक आव्या, कशाचा आव्या उरकतोय. एक वाजेपर्यंत दवाखाना उघडा असतोय. आजभर जर मला मेंदावाच्या गोळ्या जर नाही ना घावल्या तर आव्याचा मग गावा गावात दगडाने हकलपट्टी होईल. एकदा डोकं हे होईल की मग लई होतं माझं गरम. कसला आजार लागला आणि कसला आजार नाही लागला देव जाणं बाया. किती मी भारी होती भावा बहिणींनो, करायची खायची, कोणाचं एक नाही दोन नाही, डोक्यात आजार लागून बसलाय. गोळ्याशिवाय तर जमा नाही, गोळ्यावर जीवन झालं माझं. शिळं पाका काय असलं तर खा आहे का? का उपाशी मरतो का? चार पैसे बी नाही तर बाहेर काय खायचं म्हणलं. म्हाताऱ्यांकडे जायचं काय रे येत आहे? मुबारक हो तुमको ये लग्न तुम्हारा.
ते वाजलं काय?
साडे दहा वाजून गेले ते. हा जेव की जेव, काय उपाशी मरतोय?
जेवायचं. मॅडम.
मॅडम गेल्यावर जर गोळ्या नाही भेटल्या मग तर मला बोंबाच मारावे लागतील. फोटो फोटो रातभर तुम्हाला उठावते आव्या ईशा आव्या ईशा कशाचा आव्या ईशा.
म्हणजे नाही झोपल्या झोपलीस.
एक चावाळतंय आणि एक भरतंय. रातभर मला डोक्यानं झोप नाही. पाट पाट मला झोप लागली या, पाट पाट झोप लागल्यावर पोरीनं पोरगा आणून दिलं माझ्याकडं. तर म्हणलं की बाया मी काय घेत नाही, म्हणलं मला झोप लागली. हो काही पायाला भी असं झालंय, हो काही हो काही पाय हो का कसं झालं दिसतोय हो का. अरे पायासाठी जाऊ ना सरकारी दवाखान्यात आपण येत तिथल्या. अरे कसलं झालंय हे, काय एक रोग लागलाय का बाबा काय? उगा ते म्हणत नाही ती देह हा नाशिवंत देह आहे, नाशिवंत देह. लय डोक्याला टेन्शन आहे भाऊ बहिणीनं, काय सांगायचं तुम्हाला. जिंदगी छान झाल्यासारखी झाली. पहिली आरती मानाची गला देरा पाहिजे तुम्हाला थोडीस. नरड. तर भावा बहिणीनं आज मायरूचा वाढदिवस आहे, तर मायरूला माझ्या कोंड काय ते वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर तुम्ही पण द्या मायरूला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खरंच आहे व खरं माझ्या देवीचं मंदिर, कशाला जायचंय दूर ना आपलं हितच तुळजापूर. अहो खरंच आहे व खरं माझ्या अंबाचं मंदिर, अहो कशाला जायचंय दूर ना आपलं हितच तुळजापूर. अरे ते असं असं तीन बोट बुडवून असं लावते ती. लावा ते
पण ते
बरं थांब इकडे. पण ते डबल डबल पडत ना, हे तर असं पुस्तक तरी. आव्याला कुकाचं टिकलं लावायचं ते असं तीन कुकाचं टिकलं नसतं ते.
बाई काय हा प्रकार झाला.
बरं बरं वाटत असं दिसत.
कसं दिसतंय मला?
उमटतंय का नाही?
लय पातळ केलंय हो तू.
टाकी मग आहे तो.
लय पातळ केलं.
सोडवायचं चांगलं मला आता आम्हाला नाही चालू मला चाळीस सोडवायचं.
दवाखान्यातच निघाली का?
अहो मायरू
दवाखान्यातच निघाली.
हो
चालली मी माझ्या घरी.
नाही नाही बाबा, नाही नाही जायचं.
हो नका पोर आहे.
तिकडे आहे आणलं ते दिसतील एक कुपाची तिकडे लावा असा मस्त पीक. आहार कसं दिसतंय का पुसू?
नका बार दिसतंय.
लय एवढं पातळ करते तुला, त्यामुळे ते नीट नाही आलं. Wow very beautiful, wow so nice,
अगं कितीला?
wow very beautiful, wow so cute, wow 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 wow.
अगं मला सोडायचं शाळेत. अंकलला सोडवायला शाळेत.
अगं बाई माझं पिलू कसं दिसतंय ननवाटवाणी. अगं माझं पिलू, अगं माझं सोनं, अगं माझं हर्रान.
लवकर
अगं हरणा इकडे की, हरणा की. अगं ते दप्तर इकडे ठेव की, हरणा ठेव की. अगं हरण हरान या हरान या माझा हरान.
नाही
अया माझ्या हरणाचा आज बर्थडे आहे. <laughs> माझ्या हरणाचा आज बर्थडे आहे भावा बहिणी हो. तर माझ्या हरणाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा करा. म्हण की मामांनो मावशांनो, आज माझा वाढदिवस
बाबांनो मावशांनो, आज माझा वाढदिवस हाय, तर सगळ्यांनी मला वाढदिवसाच्या हार्दिक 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 हार्दिक
हाय, तर सगळ्यांनी मला वाढदिवसाच्या हार्दिक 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 लाख
हार्पिक हार्पिक म्हण,
लाख कोट
कोट शुभेच्छा
हार्पिक म्हण.
शुभेच्छा द्या अशी माझी नम्र विनंती विनंती तुम्हा तुम्हा सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना hi, Love you.
द्या अशी माझी नम्र विनंती विनंती तुम्हा सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना hi, love you. माझ्या मामांनो, मावशांनो, संध्याकाळी जर केक आणला तर तुम्ही पण खायला या, अशी माझी नम्राची विनंती तुम्हाला हाय.
माझ्या मामांनो, मावशांनो, संध्याकाळी जर केक आणला तर तुम्ही पण खायला या. अशी माझी नम्राची विनंती तुम्हाला आहे.
तुमचीच माहेश्वरी
तुमची माहेश्वरी म्हणजे मैरू म्हणजे माया म्हणजे मैडा म्हणजे म्हणजे
म्हणजे मायरू म्हणजेच माया म्हणजेच मायडा म्हणजेच मायडू. तर चला
तर चला भावा बहिणी मामा मावशींनो,
भावा बहिणींनो, नाही मामा मावशांनो, मी चालली स्कूलला.
मी चालले स्कूलला.
A B C D E F G one two four एक दोन क ख मामा काका नाना नानी आजी आजोबा पप्पा पप्पी भाई बहीण mother father sister doctor शिकून येते.
A B C D E F G one two four एक दोन क ख मामा काका नाना नानी आजी आजोबा पप्पा पप्पी भाई बहीण mother father sister doctor security.
तर तशीच हा तर तशीच तुम्हाला मी आता विनंती मागते, तर मी जाते माझ्या शाळेला.
तर तसेच तुम्हाला मी आता विनंती मागते तर मी जाते जात्या जातेला.
तर तशीच सगळ्यांनी आपापली काळजी घ्यावी.
तर तशीच सगळ्यांनी आपापली काळजी घ्यावी.
तुमचीच मायरू तुम्हाला संध्याकाळी मायरू संध्याकाळी मेकअप केलेली दिसल.
तुमची मैरू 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 संध्याकाळी मेकअप केलेली दिसत तर
तर बर्थडे विश करा.
मध्ये करा.
घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye bye.
Bye bye bye
भेटूच आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye. तर तसाच भावा बहिणींनो बाय बाय.
bye bye.
तुमचीच जरी नाही म्हणली तरी तुमचीच योगी. ह्या सगळ्यांनी आपापली काळजी. चालली आता मी मेंदवाच्या गोळ्या आणायला. मेंदवाच्या गोळ्या संपल्या त्या, त्यामुळे जरा डोकं लय हायपर व्हायला लागलंय माझं. असं कसं तरी होत आहे, असं वाटतं की लाकूड घेऊन आव्याला बदा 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 डावावं. पण आता मारून तरी मारायचं किती लेकराला. येऊ लेकरू बारक नोनस तुनस लेकलो ती लेकलो.
कोण
तर चला तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. मायरूचा बर्थडे आता कसा होईल कसा नाही मला माहित नाही, कारण की मी माझ्या मायरूच्या बर्थडेला नाही इथं.
थांबायचं.
मी माझ्या मायरूच्या बर्थडेला नाही, मी चालली आता निघून इथनं.
घ्या सगळ्यांना बाबा, बाय बाय. हे कुकारचे टिकले कसे दिसतात हे मला नक्की सांगा कमेंट मध्ये. Bye bye.